निश्चय केला, लावडा निश्चय केला. 3, 2, 1 and go!
घर साफ है और बाहर भी है, स्वच्छता के रास्ते पे आगे ही बढ़े, आगे ही बढ़े.
गाँव गली मोहल्ले शहर सभी में स्वच्छता का त्योहार करे.
स्वच्छमेव जयते, स्वच्छमेव जयते, स्वच्छमेव जयते, स्वच्छमेव जयते.
ये ज्ञान भी है, अभियान भी है, भारत का ये सम्मान भी है. स्वच्छता का ध्वज लहराया, इसे लहराते बस जाना है.
ना थकना ना रुक जाना है और बाकी जो है संदेश यही.
इसे धर्म समझ अपनाना है, स्वच्छता स्वभाव अपनाना है.
इसे संस्कार में लाना है.
स्वच्छमेव जयते.
विश्व के सबसे बड़े जन आंदोलन से जुड़ने के लिए स्कैन.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री कैलासजी शिंदे यांच्या सहकार्यानं आज स्वच्छतेच्या बाबतीमध्ये एकूण जागरूकता निर्माण करण्यासाठी एकूण स्वच्छता रन 10 किलोमीटरची ही स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. मॅरेथॉन स्वच्छता ही सेवा 2024. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की नवी मुंबई महापालिका राज्यामध्ये प्रथम क्रमांक ठरते, देशामध्ये तिसरे क्रमांक येते, परंतु तरीसुद्धा अजून जागरूकता व्हावी आणि नवी मुंबई देशामध्ये पहिले यावी यासाठी आपला प्रयत्न राहील. आणि स्वच्छता हा खरं म्हणजे माणसाच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. पूर्वी एवढं अवेअरनेस नव्हतं, परंतु आता एकूण अवेअरनेस यायला लागलेला आहे आणि मला विश्वास आहे ज्या पद्धतीनं महानगरपालिकेचा कारभार सर्वच क्षेत्रामध्ये म्हणजे स्वच्छता आहे, शिक्षण, आरोग्य, अन्य महानगरपालिकांच्या तुलनेमध्ये नवी मुंबईचं पाऊल एक पुढे असतं.
आता ते फक्त पाऊल म्हणजे एक पाऊल नाही, तर ते 10 पावलं पुढे जाण्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना प्रयत्नशील राहिलं पाहिजे.
आपण स्वच्छता ही सेवा 2024 हा जो आपण 17 सप्टेंबरपासून सुरू केलेला पंधरवडा आहे, 2 ऑक्टोबरला शेवटचा कार्यक्रम होईल. आणि आपण बघत असाल की आपण पहिल्यांदा एक पेड माँ के नामपासून ह्या कार्यक्रमाला सुरुवात केली आणि तिथं तृतीयपंथी जे घटक समाजापासून वंचित आहेत त्यांना सामावून घेतलं. आणि तिथून पुढे ह्या कार्यक्रमाचे आपण दर दिवशी एक एक कार्यक्रम ठेवतो. आणि ह्या कार्यक्रमाचा आजचा आपण जर बघितलं तर आज आपण स्वच्छता रन 10 किलोमीटरचा आहे आणि आपल्या मोठ्या प्रमाणात आपल्याला नागरिक याच्यामध्ये सहभागी झालेत. हेल्थ अवेअरनेसबरोबरच आपण पर्यावरण आणि स्वच्छता ह्या दोन्ही गोष्टीचा संदेश आपण याच्यामधून देतो आहे. आणि मला खात्री आहे की आपल्या इथले सन्माननीय आमदार माननीय गणेशजी नाईक साहेब, सन्माननीय माजी आमदार संदीपजी नाईक, राज्याचे मिशन डायरेक्टर स्वच्छतेचे नवनाथजी वाट हे सुद्धा इथे सुद्धा सहभागी होऊन यांनी सुद्धा आम्हाला प्रोत्साहन दिलं आहे सगळ्या ॲक्टिव्हिटी करण्याला, कारण प्रोत्साहन दिल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही, त्यामुळे त्यांचं प्रोत्साहनसुद्धा याच्यामध्ये राहतं. आणि मुळात आपल्याला जर बघितलं पाहिजे की स्वच्छता ही काही अशी एक व्यक्तीची बाब नाही आहे, सर्वांगीण बाब आहे. प्रत्येकाने घराघरापासून स्वच्छता सुरू झाली तर सगळं आपलं घर, परिसर आणि आपला शहर आणि राज्य आणि देश, पर्यायाने देश असे सर्व स्वच्छ राहील.
आज प्रथम क्रमांक आल्याबद्दल मला एक अभिमान आहे. मी स्वतःही नवी मुंबईकर आहे, त्याबद्दल मला अभिमान आहे. मी स्वतः नवी मुंबईकर आहे आणि नवी मुंबई एकदम स्वच्छ, नवी मुंबई स्वच्छताच्या बाबतीमध्ये प्रथम क्रमांकावर यावी अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि आम्ही जेवढे आमच्याकडून होतील तेवढे पूर्णच्या पूर्ण प्रयत्न करू आणि येणाऱ्या काळामध्ये नवी मुंबईला पूर्ण भारतामध्ये तसा पहिल्या स्थानावर ते आणता येईल हे आम्ही 100% योगदान देऊ. आपल्या आता मी सर्वांना एक संदेश देऊ इच्छितो की आपल्याला जर स्वच्छतामध्ये नंबर पहिला आणायचा असेल तर आपल्याला प्लास्टिक अवॉइड करायला लागेल. प्लास्टिकच्या ज्या वस्तू आहेत त्या सर्व आपल्याला अवॉइड करून आपल्याला कागदचा वापर करावा लागेल. मॅम, माझं नाव Suraj, group team LCF team, let celebrate fitness, Vashi, Navi Mumbai.